सचिव LD Bhandwaldar sir यांचे सुपुत्र योगेश यांचे सुपुत्र श्रीदत्त भांडवलदार सर यांची कंपनी शहरातील शाळेसाठी गरीब विद्यार्थ्यांना सायकलीचं प्रदान करतंय, हे जेव्हा LD सरांना माहीत पडलं, त्यावेळेस मग आपलं जे गणेश विद्यालय आहे, या गणेश विद्यालयामध्ये सुद्धा आपल्या खेड्यापाड्यातून विद्यार्थी येतात, पायी चालत येतात, पालक गरीब आहेत आणि विद्यार्थी होतकरू आहेत, मग यांना का मिळू नये हे सरांच्या मनामध्ये खल निर्माण झालं होतं. आणि म्हणून 13 जुलै 2024ला सरांच्या मार्गदर्शनाने, संस्थेच्या मार्गदर्शनामुळे आम्ही 13 जुलैला या कंपनीशी पत्रव्यवहार केला. आज तब्बल 8 महिने झालेले आहेत. म्हणजे या 8 महिन्यामध्ये काय केलं, कंपनीनं पूर्ण व्हेरिफिकेशन केलं. आम्ही जो प्रस्ताव पाठवलेला आहे त्या प्रस्तावाचं व्हेरिफिकेशन केलं. कदाचित त्यांनी काही पालकांना कॉल सुद्धा केलेले असतील, हे आहे ते योग्य आहे का, प्रमाणित आहे का? आणि जेव्हा त्यांनी प्रमाणित केलंय तेव्हा एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 106 सायकलीचा प्रस्ताव या श्रीदत्त भांडवलदार सरांनी मान्य केलेला आहे.
आणि मी आमच्या सर्वांच्या वतीनं, स्टाफच्या वतीनं सरांचे मी आभार व्यक्त करतोय. आणि सरांनी जो नियमावली ठरवून दिली होती त्या नियमावलीनुसारच आम्ही या ठिकाणी सायकली विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्यांच्या नियमानुसार 80% ह्या मुलींसाठी आणि 20% या मुलांसाठी होत्या. जाता जाता मी सरांना एक विनंती करू इच्छितोय. सर, यावर्षी आपल्या कंपनीमार्फत आमच्या विद्यार्थ्यांना जो आनंद दिला आहे, आम्ही प्रस्ताव पाठवला, त्यानंतर काही बाहेरगावचे ऍडमिशन झालेले आहेत, प्रवेश झालेले आहेत आणि काही विद्यार्थी 2025-26 मध्ये या ठिकाणी प्रवेशित होणार आहेत, प्रवेश घेणार आहेत बाहेरगावचे विद्यार्थी. तर नेक्स्ट टाइम आमच्या विद्यार्थ्यांना असाच आनंद द्यावा अशी मी त्यांना सरांना आग्रहाची विनंती करतोय. आणि या आग्रहाच्या विनंतीला सर 100% मान देतील अशी मला ग्वाही आहे आणि विश्वास आहे. आणि सरांच्या भावाचं नाव सुद्धा विश्वास आहे. यावेळेस विश्वास सर सुद्धा आमच्यासोबत जोमाने असतील आणि परत आपल्याला आनंद मिळवून देतील. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण या दिवशी इकडे बेसिकली एकत्र आलो आहोत कारण की आपल्याला सायकल वाटपाचा कार्यक्रम आहे. नेमका हा सायकल वाटपाचा कार्यक्रम काय आहे आणि का बरं करतो हे मला थोडंसं सांगायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला थोडंसं कॅनरा रोबेको या कंपनीबद्दल सांगेल आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की सगळेच विद्यार्थी ॲक्च्युली त्यांचा इंटरेस्ट इकडे आहे की मला सायकल कधी मिळते, रादर हे लोक काय बोलतायत, करेक्ट, बरोबर ना? तर आपण ते लवकर उरकूया, त्याच्यामुळे आपण तिकडे लवकर जाऊ. पण त्यापूर्वी हा कार्यक्रम काय असतो, तर याला सोशल कॅनरा रोबेकोकडनं हा सोशल कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटीचा CSRचा कार्यक्रम होतो, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काही एक सिम्पल टर्ममध्ये जर याला म्हणायचं तर कॉर्पोरेट म्हणजे कंपनी. कंपन्या आपल्याला प्रोडक्ट विकतात, सर्व्हिसेस विकतात, त्यातनं प्रॉफिट होतो कंपन्यांना. गव्हर्नमेंटने असं सांगितलंय की कंपन्यांनी बेसिकली जे सोशली बेसिकली लोकांना गरज आहे, जिकडे लोकांना मदत करू शकतात, तर तुमच्या प्रॉफिटमधनं काहीतरी लोकांना मदत करा. त्याच्यासाठी हा प्रोग्राम तयार झाला आहे. हा आम्ही भारतभर घेतो. मी तुम्हाला याचं डिटेलमध्ये सांगेल, कारण की हा एक छोटासा प्रोग्राम आहे. आम्ही असे प्रोग्राम ऑलमोस्ट पूर्ण इंडियामध्ये ऑलमोस्ट 30 डिस्ट्रिक्टमध्ये 5000 सायकल लास्ट एक वर्षामध्ये वाटलेले आहेत. तर यात असं असतं की कंपन्यांचे जे प्रॉफिट आहे त्यातनं काही प्रॉफिट 1-2% आम्ही जर अशा काही ॲक्टिव्हिटीवर खर्च करू शकलो की ज्या ॲक्टिव्हिटीमधनं जे सोशली बॅकवर्ड आहेत किंवा पुअर आहेत पण खूप होतकरू विद्यार्थी आहेत आणि पर्टिक्युलरली मुली, आमची कंपनी कॅनरा रोबेको पर्टिक्युलरली हे मुलींसाठी करते. आपलं फक्त देवगाव एक रंगारी हेच एक गाव आहे जे आपलं गाव आहे, म्हणून आम्ही इकडे 80% मुली आणि 20% मुलांना पण ही सायकल देतोय.
बाकी सगळ्या ठिकाणी भारतभर आम्ही या सायकल्स फक्त मुलींना दिलेल्या आहेत. ज्या मुली साधारण 5, 6, 7 ते 12 वयोगटातले आहेत त्यांना साधारण आम्ही या सायकली दिलेल्या आहेत. तर हा असा एक कार्यक्रम आहे, हा आम्ही राबवतोय. आम्ही प्रयत्न करू, जसं मला वाटतं पांडे सर बोलले की पुढच्या वर्षी जर आम्हाला हा कार्यक्रम पुन्हा करता आला आणि बाकीचे जे विद्यार्थ्यांना ज्यांना मिळाली नाही यावर्षी किंवा जे होतकरू आहेत, जे ट्रॅव्हल करून येतात 4-4 5-5 किलोमीटर, त्यांना जर देता आली तर ते आम्ही प्रयत्न करू की त्यांना पुन्हा देता येईल. तर असा आहे हा बेसिकली कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा प्रोग्राम. तर त्याच्या अंतर्गत आम्ही हे करतोय. आमची कॅनरा रोबेको जी कंपनी आहे, जसं याच्यापूर्वी ते परिचयात बोलली, आमची कंपनी स्टॉक मार्केटमध्ये लोकांचे भांडवल मॅनेज करते. म्हणजे जसं सिम्पल टर्ममध्ये बोलायचं झालं तर तुम्ही बरेच आपले जे पालक असतात किंवा जे लोक असतात ते आपले जे पैसे असतात ते बँकांमध्ये ठेवतात, FD मध्ये. तर त्या FD मध्ये तुम्हाला साधारण 5-6% रिटर्न मिळतात, जे जे पण लोक सेव्हिंग्स ठेवतात. हेच जर जनरली आमच्या कंपन्यांमध्ये ठेवले आणि आम्ही साधारण 1 लाख करोड रुपये मॅनेज करतो आता, म्हणजे खूप मोठी एक रक्कम मॅनेज करतो आम्ही. ऑलमोस्ट टॉप 10मध्ये इंडियामध्ये in terms of money management mutual फंडांमध्ये. तर हेच पैसे जर साधारण स्टॉक मार्केटमध्ये टाकले थ्रू म्युच्युअल फंड, आणि आमची पण कंपनी एक म्युच्युअल फंड आहे, याच्या थ्रू टाकले तर साधारण डबल डिजिट रिटर्न लोकांना मिळतात over a period of time. तर आम्ही असं म्हणत नाही की कॅनरा रोबेकोमध्ये टाका, कुठल्याही म्युच्युअल फंडामध्ये ते एक बेसिकली सेव्हिंग करायचं एक पद्धत आहे FD करण्यापेक्षा फक्त, कारण की FD मध्ये खूप कमी रिटर्न मिळतात, या इन्स्ट्रुमेंटमध्ये चांगले रिटर्न मिळतात. हे आमचे एक कंपनीचं काम आहे, हे आम्ही करतो. जनरली आम्ही पैसे मॅनेज करतो लोकांसाठी, एकदम सिम्पल टर्ममध्ये म्हणायचं तर जसं बँक्स पैसे मॅनेज करतात आणि तुम्हाला 5% रिटर्न देतात, आमच्या कंपन्यात पैसे मॅनेज करतो आणि साधारण 12, 13, 15% रिटर्न देतात प्रत्येक वर्षी लोकांना. सो that हे आमचं काम आहे ॲज अ कंपनी. सो हे कॅनरा रोबेकोचं काम आहे. कॅनरा रोबेको, जसं ते बोलले, कॅनरा रोबेको हे पार्टनरशिप फर्म आहे. कॅनरा बँक सगळ्यांनाच माहिती आहे, जी इंडियन फर्म आहे, टॉप 5 बँक्समध्ये इंडियामध्ये ते, आणि नेदरलँडची एक कंपनी आहे रोबेको म्हणून, त्यांचं दोघांचं JV हे कॅनरा रोबेको ही कंपनी आहे. ही कंपनी ऑलमोस्ट 20 वर्षांपूर्वी एक्झिस्टन्समध्ये आली आणि आमची कंपनी एक one of the fastest growing company, म्हणजे खूप फास्ट ग्रो करणारी कंपनी आहे. आम्ही साधारण 10 वर्षापूर्वी फक्त 5,000 करोड रुपये मॅनेज करायचो, आता आम्ही ऑलमोस्ट 1,20,000 करोड रुपये मॅनेज करतोय, जसं मी बोलतोय सध्या. तर.